शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर मिरची पिकाची लागवड करायची आहे तर सर्वात आधी मिरचीच्या व्हरायट्या आणि रोपांची निवड करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. त्याचं कारण जर आपल्याकडनं मिरचीच्या रोपांची व्हरायट्यांची निवड चुकली ना तर आपण जे काही सात ते आठ महिने भांडवल खर्च करणार आहोत तर हे फेल जाऊ शकतो. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण मिरची पिकाच्या टॉप दहा ते पंधरा प्रकारच्या व्हरायट्यांची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. आपण मिरचीच्या व्हरायट्या रोपांची माहिती पाहणार आहोत, पण ह्या मिरची पिकाची लागवड कशा पद्धतीने करायची, ह्या मिरची पिकाची रोपांची निवड कशा पद्धतीने करायची आहे आणि भरघोस उत्पादन वाढीसाठी कशा पद्धतीने नियोजन करायचे, तसेच मिरची व्हायरस, डेंजर, कोकड्या बोकड्या रोग यावर देखील कशा पद्धतीने नियंत्रण मिळवता येईल ही देखील माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील ना, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या काही मी तुम्हाला मिरचीच्या व्हरायट्या रोपं सांगणार आहोत तर यातील काही मिरच्या तुम्ही लालही करून विकू शकतो. तर आपण पहिल्यांदा जाणून घेऊया मिरची पिकाच्या व्हरायट्या. तर सुरुवातीला मी तुम्हाला ज्या जी फोरमध्ये ज्या छोट्याल्या हिरव्या काळ्या फाटीच्या म्हणू शकतो टोकड्या आणि तिखट मिरच्या आहे यांची माहिती सांगतोय. पहिली जी काही जी फोरमधील पहिली मिरची असेल तर ती म्हणजे तेजा फोर. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपण नवतेज, प्राईड एकशे एक्कावन्न, A K forty seven, shark one, Namdhari N S सत्तावीस शून्य वन, वीरांगणा चौऱ्याण्णव त्रेसष्ट, Lalpari, Aston Netra, Girisha black ninety nine, Bharari बारा बावीस, वंडरची इलाइट आणि वैशाली एफ वन. ह्या जी फोर ज्या छोट्याल्या तिखट मिरच्या यांची आपण निवड करू शकतो. आणि विशेष म्हणजे ह्या आपण लालही करून मार्केटमध्ये विकू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढील जे मिरचीचा प्रकार आहे, ज्या मिरचीच्या रोपाची व्हरायटीची माहिती घेतोय तर त्या लांब मिरच्या आहेत, हिरव्या आहेत आणि पोपटी कलरच्या मिरच्या आहेत. तर त्या म्हणजे ज्वेलरी मिरची असेल, त्याच्यानंतर सोनल मिरची असेल, अंकुर नऊशे तीस असेल, एकवीस एकवीस असेल, एकशे एकवीस असेल, पंचावन्न एकतीस असेल, अग्निज्वाला असेल, सितारा गोल्ड. ह्या देखील मिरच्यांची आपण लागवड रोपांची निवड करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढील जी महत्त्वाची मिरचीची व्हरायटीची रोपांची माहिती देतोय तर ते म्हणजे ह्या तळायच्या मिरच्या आहेत. हो शेतकरी मित्रांनो, पहिली मिरची म्हणजे बलराम, दुसरी म्हणजे ओमेगा आणि तिसरी म्हणजे जी नवल मिरची.
या देखील मिरचीच्या व्हरायटीची रोपांची आपण निवड करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, चौथा मिरचीचा प्रकार येतो तर तो म्हणजे ढोबळी, कॅप्सिकम, शिमला मिरची. आणि ह्या ज्या काही मी तुम्हाला व्हरायट्या रोपं सांगितलेल्या आहेत यांच्यापैकी आपल्याला कोणतीही एक व्हरायटीची निवड करणं गरजेचं आहे. पण शेवटला जाऊन सांगतो यापैकी कोणती बेस्ट मिरची असणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, ही जी काही मिरचीच्या रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि उत्पन्न मिळवून देणाऱ्या व्हरायट्या तर दहा ते पंधरा मी तुम्हाला सांगितल्या, पण ह्या मिरचीच्या रोपांची निवड करतेवेळी ज्यावेळेस तुम्ही घरी बियाणं टाकणार आहात किंवा नर्सरीमधनं ही रोपं उपलब्ध करणार आहात ना, एक काळजी महत्त्वाची घ्यायची. नर्सरीमधनं तुम्ही जर रोपं आणत असाल तर मिरचीच्या रोपांचं वय हे वीस ते पंचवीसच असणं गरजेचं आहे. त्यापुढे जाऊन आपल्याला मिरचीची रोपं घ्यायची नाही. आणि घरच्या घरी जर बियाणं तयार करून रोपं तयार करत असाल तर मात्र तीस ते पस्तीस दिवस लागले तरी काही हरकत नाही. आता मिरचीची लागवड करतेवेळी आपल्याला मल्चिंग पेपरचा वापर करायचा आहे, ड्रीपचा वापर करायचा आहे आणि बेड उंच ठेवणं गरजेचं आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता भरपूर शेतकरी ही मी काय तुम्हाला ज्या मिरच्यांच्या व्हरायट्या रोपं सांगितलेल्या आहेत यांपैकी निवडही करणार आहात, पण आपल्याला जर मिरची सात ते आठ महिने आणि एकही वर्ष चालवायची असल्यास काय करायचं आपल्याला, व्हायरस आणि डेंजर काकड्या बोकड्या रोग यावर नियंत्रण मिळवायचे. कसं? मिनिमम प्रत्येक आठ आठ दिवसातून एकदा आपल्याला मिरची पिकाला कमी प्रमाणात रोगार आणि नीम ऑइल याची कंपल्सरी फवारणी करायची. ही का करायची? मिरचीवर डेंजर कोकड्या बोकड्या रोग येण्याचं मुख्य कारण थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी यांच्यावर जर आपण नियंत्रण मिळवलं तर तुमची पानं चावणार नाही. एकदा का पानं चावली, पानांमधील अन्नद्रव्य ओढून घेणार आणि परिणामी तुमची पानं गोळा होणार. म्हणून हा पर्याय निवडणं तितकंच तुम्हाला महत्त्वाचं ठरणार आहे. त्याच्यानंतर मिरची पिकाची जबरदस्त ग्रोथ होण्यासाठी आपल्याला खत औषधं फवारण्यांचं योग्य पद्धतीने नियोजन करणं गरजेचं आहे. मिरची लागवड केल्यानंतर तुम्हाला किंवा लागवड करायच्या आधी दाट जाळी करायची आहे. कशी करणार? बाजरी लावून द्या, मका लावून द्या किंवा तुम्ही बेंद्री ज्वारी ही देखील चारही बाजूने लावू शकता.
आपल्याकडं भांडवल नाही, आपण घरच्या घरी जी जुनी आपल्या आजीची आईची जी काही जुन्या साड्या आहेत ह्या चारी बाजूने कंपाऊंड करू शकतो, जेणेकरून थ्रिप्सचा अटॅक कमी होणार, व्हायरस कमी येणार आणि ह्या ज्या काही मी तुम्हाला भरघोस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणाऱ्या व्हरायट्या सांगितलेल्या आहेत निश्चित स्वरूपात सात ते आठ आणि नऊही महिने चालणार. आणि एकंदरीतच ह्या ज्या काही तुम्हाला व्हिडिओमध्ये मी व्हरायट्या सांगितलेल्या आहेत तर ह्या मिनिमम दहा, बारा, चौदा, पंधरा, अठरा आणि वीस ह्या तोड्यांपर्यंत तुम्हाला उत्पादन भरघोस मिळवून देते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती सांगितलेली आहे ना, ही प्रत्येक माहिती मी माझ्या शेतामध्ये विथ प्रॅक्टिकल करून तुमच्या समोर सांगितलेले आहे. त्यामुळं नवीन असाल ना Milind Bhor यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट द्यायची. त्यामध्ये तुम्हाला मिरची लागवड ते काढणीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन टप्प्याटप्प्यानुसारच दिवसानुसारच बघायला मिळणार. मग ते फवारणी, ड्रिंचिंग, आळवणी, खताचं नियोजन, योग्य नियोजन भरघोस रेकॉर्डवर उत्पादन काढण्यासाठी, फुलगळ थांबवण्यासाठी, फळधारणा जास्त लागण्यासाठी, आपली मिरचीची लांबी वाढण्यासाठी, मिरचीची फुगवण साईज जास्त प्रमाणे होण्यासाठी, कला कलर चकाकी शायनिंग जास्त प्रमाणे येण्यासाठी. आता शेवटचा महत्त्वाचा मुद्दा, या ज्या काही मी तुम्हाला दहा ते पंधरा प्रकारच्या व्हरायट्या सांगितल्यात यापैकी कोणती बेस्ट व्हरायटी आहे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याच व्हरायट्या बेस्ट आहे. मार्केट देखील तुम्हाला भरघोस जास्त प्रमाणे मिळणार आहे. आता ही जबरदस्त आणि महत्त्वाची माहिती कशी आवडली खाली कमेंट्स आहे, यावर नक्की कमेंट्स करायला विसरायचं नाही. आणि अजूनही आपल्या Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हीही मिरची लागवड करत असाल हीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजूनही तुमच्या मित्र नातेवाईक मंडळी कोणी असतील यांना ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे, व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि शेवटचं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.